नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित खोलेश्वर जीनियस C B S E शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून बक्षीस वितरण व कला प्रदर्शन संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक म्हणून लातूर येथील खोलेश्वर संकुलाचे संचालक धनंजय तुंगारे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून खोलेश्वर संकुलाचे विजय बालवडकर, खोलेश्वर संकुलचे कार्यवाह किरण कोदरकर, डॉक्टर विजय कराड, पोलीस अधिकारी श्रीनिवास सावंत, कार्यकारी सदस्य रामभाऊ कुलकर्णी, डॉक्टर गोपाळ चौसाळकर, प्राचार्या प्रतिभा शिंदे, संमेलन प्रमुख ममता लांडगे, उपप्रमुख वैशाली पुष्कर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्या प्रतिभा शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
And our school vision is included culture values along with the depth knowledge in students to nature global wisdom to preserve Indian culture and to shine in all aspects of life, as well as our school mission is to make each student capable, courageous, face local to glo- global challenges that will occur in his personal and so, personal and social life. So in this year, means two thousand twenty-four, we selected the saga of bravery, Ram Rajya to Shivrajya, the annual days theme also.
सुरुवातीला पाहुण्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची वेशभूषा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचे आगळेवेगळे स्वागत केले. यावेळी उपस्थित असलेले पोलीस अधिकारी श्रीनिवास सावंत यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपलं जे वय आहे, तुम्ही उद्याचे या देशाचे आधारस्तंभ आहे. प्रत्येकजण काहीतरी प्रोफेशनमध्ये जाणार आहे, काहीतरी योगदान देणार आहे देशासाठी, काहीतरी काम करणार आहे. आत्ता काय काम करणार आहे हे आत्ता आपल्याला माहिती नाही. आपण बनतोय, सध्या आपली बनण्याची प्रक्रिया चालू आहे. तर आपल्याला सध्या जे करतोय, आता मॅडमने आत्ता जे संस्थेच्या मोटोमध्ये जे सांगितलं ध्येय, to culture ethics value, cultural values in our students. मला वाटतं की आपल्या बुद्धीला, ब्रेनला काम करू देण्यामध्ये किंवा न करू देण्यामध्ये सगळ्यात मोठा इफेक्टिव्ह कोणता घटक असेल तर तो आपलं मन आहे, माइंड. आणि माइंड कोणत्या गोष्टीनं प्रभावित होतं तर आपलं भावनिक मन. माइंड डिस्टर्ब असेल तर आपलं कशातच लक्ष लागत नाही. आपण प्रॉपर थिंकिंग होत नाही आपली. त्याच्यामुळं मला वाटतं की तर सगळ्यात मोठी जर गोष्ट असेल, महात्मा गांधींनी त्यांच्या एका स्पीचमध्ये मी ऐकलं आहे, त्यांनी सांगितलं होतं की स्वर्गामध्ये जाण्याचा पहिला अधिकार जर कोणाचा कोणाचा आहे असं जर विचारलं तर महात्मा गांधींनी उत्तर दिलेलं होतं की लहान मुलांचा.
विशेष म्हणजे पाहुण्यांच्या हस्ते कला प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पालकांनीही व शिक्षकांनी बनवलेल्या विविध किल्ल्याच्या प्रदर्शनाची पाहणी केली. त्यानंतर पालकांचे व शिक्षकांचेही कौतुक धनंजय तुंगारे यांनी करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जेवढ्या चांगल्या कला आहेत त्यापेक्षाही जास्त आपल्या पालकांमध्ये आहेत आणि सर्वात जास्त पालकांचं कौतुक या निमित्ताने करायचं आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्याला संस्थेच्या जिनियस सी बी एस ई स्कूलमध्ये ॲडमिशन दिलं आहे. प्रत्येकाने स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवायच्यात, कारण ही जी संस्था आहे ही आता अमृत महोत्सवाकडे वाटचाल करते, आपल्याला माहीत आहे. संस्थेच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सी बी एस सीचं हे जे रोपटं आहे ते मागील पाच वर्षापासून अंबेजोगाई शहरामध्ये आहे. त्याची वाढ तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाने होत राहणार आहे आणि पुढच्या काही काळामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला नवीन वास्तूमध्ये सुद्धा स्थानिक मंडळी प्रयत्न करून व्यवस्थित पद्धतीने प्रस्थापित करतील अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये खेळ करायचे, व्यायाम करायचा आहे, ध्यान करायचं आहे आणि अभ्यास करायचा आहे. ह्या चारही गोष्टी पालकांनी विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचं आहे.
या कार्यक्रमात डॉक्टर विजय कराड यांनी विद्यार्थ्यांच्या खाऊसाठी पाच हजार रुपयाची मदत केली. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर गोपाळ चौसाळकर यांनी बोलताना अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
की आपण सी बी एस ई स्कूलची स्थापना का केली आपल्या संस्थेनं, की या ठिकाणी ग्लोबल विजडम, पूर्ण आपल्याला जगाशी जे कॉम्पीट करायचं असेल तर आपल्याला इंटरनॅशनल लँग्वेजचा म्हणजे इंग्लिशचा आधार घ्यावा लागतो आणि आपल्या पालकांच्या किंवा भविष्यातील विद्यार्थ्यांच्या अपेक्षांना आपण कमी पडू नये म्हणून आपल्या संस्थेनं पाच सहा सी बी एस ई शाळा या पूर्ण मराठवाड्यात सुरू केल्या. आणि पाश्चात्य किंवा वैश्विक शिक्षणाबरोबरच आपण सांस्कृतिक आणि आपल्याला भारतीय कल्चरचं या ठिकाणी आपण लागेबांधे ठेवूनच या ठिकाणी मार्गक्रमणा करत आहोत आणि हा ह्या आपल्या सी बी एस ई शाळांचा उद्देश आहे.
आता आपली सी बी एस ई शाळा, C B S E Kholeshwar genius C B S E school सध्या तरी पाच सहा वर्ष झाले म्हणजे बाल्यावस्थेत आहे. इथून पुढे आपल्या संस्थेनं पण असं ठरवलं आहे की आपल्याला आपल्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं संस्था आपल्याला मदत करणार आहे. आपण आपल्या ज्या भौतिक गरजा आहेत त्या पण आपल्याला संस्था पूर्ण करेल आणि त्यांना पण आपण साजेसं काम आपल्या सर्व शिक्षक सहकारी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या रिझल्टच्या माध्यमातून द्यावं ही आपली अप अपेक्षा आपण निश्चितच पूर्तता करू.
विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या होत्या. त्याचेही बक्षीस वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पालकांच्या व शिक्षकांच्याही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यांनाही बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये व पालकांमध्ये मोठा उत्साह दिसून आलाय. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी जोशी यांनी तर आभार संमेलन उपप्रमुख वैशाली पुस्कर यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.